नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. आज 8 मार्च रोजी जगभरातील आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातोय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या खास दिवसानिमित्त महिलांना शुभेच्छा दिल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडिया एक्सवर लिहिलंय की महिला दिनी आम्ही आमच्या नारी शक्तीला सलाम करतो. आमच्या सरकारने नेहमीच महिलांना सक्षम बनवण्यासाठी काम केलंय, जे आमच्या योजना आणि कार्यक्रमांमध्ये दिसून येत असल्याचं मोदींनी म्हटलंय. राज्य सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून विरोधकांनी सभागृहात सत्ताधाऱ्यांना विविध मुद्द्यांवरून लक्ष्य केलंय. महिला अत्याचार, बीड हत्याकांड, व्हायरल व्हिडिओ आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून सभागृहात गदारोळ सुरू असल्याचं दिसून येतंय. त्यातच गेल्या काही काळामध्ये माध्यमांची एक आवडती बातमी झाली आहे. काही झालं तरी फडणवीसांनी शिंदेच्या प्रकल्पाला स्थगिती दिली, पण एक लक्षात ठेवा, स्थगिती देण्याकरिता मी उद्धव ठाकरे नाही, असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय. औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता, असं वक्तव्य अबू आझमी यांनी केलं होतं. दरम्यान याच मुद्द्यावर आता शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय की शिवरायांचा अपमान करणाऱ्या भाजपच्या नेत्यांना वेगळा कायदा आहे का? राऊतांनी अबू आझमी यांच्यावर झालेल्या कारवाईबद्दल आनंद व्यक्त केलाय. अबू आझमीवर कारवाई झाली, एकदम कडक, मस्त, पण छत्रपती शिवाजी राजांना माफीवीर म्हणणाऱ्या या अतिशहाण्या भाजप खासदारांवर गुन्हा दाखल करून अटक का झाली नाही, असं राऊत म्हणालेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य आणि माजी सहकार्यवाह भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर राज ठाकरे यांनी त्यांचा समाचार घेतलाय. राज ठाकरेंवर टीका करताना वकील गुणरत्न सदावर्ते यांनी वापरलेल्या शब्दावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि प्रवक्ते प्रकाश महाजन संतप्त झालेत. सदावर्ते, तुम्हाला ॲट्रॉसिटीचं संरक्षण आहे म्हणून दुसऱ्यांबद्दल काही बोलण्याची परवानगी मिळालेली नाही. गुणरत्न सदावर्ते यांच्या मेंदूतील पाणी कमी झाले, अशा शब्दात महाजनांनी गुणरत्न सदावर्तेंवर टीका केली. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत आज राज्यभरातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात येणार आहे. याबाबत बोलताना महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर म्हटल्यात की पुरोगामी व प्रगत राज्य असलेल्या महाराष्ट्र मोठ्या प्रमाणावर बालविवाह होतात. महिला सर्व क्षेत्रात आघाडीवर असतानाही विधवा महिलांना रूढी व अंधश्रद्धेमुळे जाचक प्रथांना सामोरं जावं लागतं. यासोबतच महिलांच्या सुरक्षतेसाठी व्यापक स्तरावर जनजागृती व्हावी यासाठी विशेष ग्रामसभा बोलावून गावात बालविवाह होऊ न देणं आणि महिलांच्या सुरक्षतेसाठी उपाययोजना करणं असे ठराव करण्यात यावे अशी आयोगाची संकल्पना आहे.
महाराष्ट्र समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अबू आझमी औरंगजेबावरील विधानामुळे वादात सापडलेत. त्यांना महाराष्ट्र विधानसभेच्या चालू अधिवेशनातून निलंबित करण्यात आलं. आता त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र लिहून म्हटलंय की माझ्या विधानाचा संदर्भाबाहेर वापर करण्यात आला. मी जे काही बोललो ते प्रत्यक्षात इतर अनेक इतिहासकार आणि लेखकांच्या उदाहरणांवर आधारित होतं. मी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल कोणतेही वादग्रस्त भाष्य केलेलं नाही. मी छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज दोघांचाही आदर करतो. माझं निलंबन रद्द करण्याची मी आदरपूर्वक विनंती करतो, असं त्या पत्रात म्हटलंय. ब्रिटनच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या सुरक्षेचे उल्लंघन करणाऱ्या खलिस्तानवाद्यांवर कारवाई करण्याची मागणी भारताने केली आहे. काल पत्रकार परिषद परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी ब्रिटनवर खलिस्तानी शक्तींना उदारता दाखवल्याचा आरोप केलाय. चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यांनी म्हटलंय की भारत आणि चीनमधील संबंध सुधारण्याचा एकमेव मार्ग म्हणजे हत्ती आणि ड्रॅगन यांनी सामंजस्याने चालणं. दोन्ही देशांकडे एकमेकांना कमी लेखण्यापेक्षा एकमेकांना पाठिंबा देण्याची अधिक कारणं आहेत, म्हणून दोघांनीही एकमेकांना यशस्वी होण्यास मदत करण्यासाठी एकत्र काम केलं पाहिजे. राज्यात तापमानाचा भडका उडाला असून मुंबईकरांना होळीपूर्वीच प्रचंड उष्ण व दमट हवामानाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना उन्हाचा चटका आणि उकाड्याला सामोरं जावं लागणार आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, कोकण पट्ट्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. येत्या काही दिवसात राज्यभरातील तापमान वाढणार असून 11 मार्चपर्यंत उष्णतेची लाट उत्तर व मध्य महाराष्ट्रातही धुळे, नाशिक जिल्ह्यांपर्यंत राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात 5 गोपनीय साक्षीदारांचे जबाब महत्त्वाचे ठरलेत. कराड, चाटे, घुले टोळीच्या दहशतींबाबत गोपनीय जबाबातून माहिती पुढे आली आहे. देशमुख हत्या प्रकरणात तपास हा जबाब अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट कसा, कुठे आणि कधी रचला हे स्पष्ट झाले. तसंच वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले त्यांच्या टोळीची दहशत कशी आहे हे देखील या जबाबामधून स्पष्ट झालंय. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथे थांबूयात. पाहत रहा News Uncut.